Hi guys.
Hi guys.
सर्वांचं Avigore manglikar चॅनलला स्वागत करतो. संडे होता आणि महत्त्वाचं म्हणजे मांगरूळला आम्ही निघालो विथ होम मिनिस्टर. तर ब्लॉगिंगचा उद्देश म्हणजे तुम्हाला अक्षरशः साडभावाच्या पोरीचा नवोदयाला नंबर लागला.
नंबर लागला.
हां, तर तिला सदिच्छा भेट म्हणून आम्ही निघालो.
निघालो.
राजूरला पोचलो, त्याच्यानंतर माहीत पडलं की हा हायवे जो आहे तुम्हाला दिसतोय मागनं, हा हायवे आम्हाला सापडला. नंतर म्हटलं आपली जी बाईक आहे या हायवेवरती नेण्यापेक्षा कुठेतरी पार्क केलेली बरी. त्याच्यामुळे मग मी, रुही आणि होम मिनिस्टर, हातामध्ये चप्पल आहे आणि निघालो आम्ही पैदल वारी. आता साधारण हा जो हायवे आहे ना 2 किलोमीटर पडतो ना रुही, बरोबर आहे ना?
हां.
हां, त्याच्यामुळे आम्ही निघालो, काही वेळातच पोचतो. आणि मधामध्ये पैनगंगेचा जो प्रवास तिथनं पण होणार आहे, पैनगंगाची भेट होणार आहे, नदीवरतलं वातावरण आणि नदीच्या पलीकडे मला जायचं आहे आणि हा रोड असाच असणार आहे.
पप्पा चला. मम्मी.
तर पाहत राहा ॲक्च्युली पैनगंगा कशी आहे, रस्ता कसा आहे, मजा येतोय आणि थोडीफार नाही रू. सो बाय कर.
बाय.
ओके गाईज, पोचलो आम्ही थेट पैनगंगा तीरावरती आणि ही पैनगंगा
कुठे गेली मम्मा?
तीरावर आम्ही येऊन पोचलो. आता असला रस्त्यानं आता थोडाफार प्रवास करावा लागेल आपल्याला इथनं म्हणजे.
हां. इथनं.
आणि नदीच्या तिकडून आम्हाला तप्पू दिदीच्या गावाला आहे ना रुई?
हो.
तप्पू दिदीच्या आम्हाला गावाला जायचं आहे.
हो.
आणि आम्ही आता थेट पोचतोय.
आणि कशी पोचू आपण?
वा, रस्ता खूप
उभं आहे ना पप्पा.
हां, रुई म्हणताय आमची रस्ता खूप छान आहे.
हो.
सो सावकाशपणे आणि सावधानीने यावं लागते.
कलर.
वा, आणि हे थेट आम्ही पोचतोय आता पैनगंगेच्या तीरावर. आता ॲक्च्युली पायदळ तर जाता येणार नाही, पाणी जास्त दिसतंय मला. आता इथनं आम्हाला प्रवास नावेचा करावा लागेल असं वाटतंय. आता आम्ही काही क्षणामध्येच, अरे यार, हो.
मम्मा थांब.
बहुत कठीण आहे. जर आलात तर खूप हळूवारपणे यावं लागते.
आणि हे पैनगंगा नदी आणि त्या गावाला आम्हाला जायचं आहे जिथे तुम्हाला टावर टावर दिसतोय. सो आता इथनं प्रवास आमचा आता नावेचा होणार आहे. है ना रो, मजा येतोय? हो.
Bye.
Bye bye, okay okay, चलो. आता आपण थेट नावेत बसणार आहोत आणि नावेचा प्रवास आपण इथे घेणार आहोत. तप्पू दिदीच्या सदिच्छा भेटला जाय नाही. सो गाईज, पाहत राहा. आता आमचे नाव येत आहे. ॲक्च्युली तुम्हाला दिसेल आता. आता या नावेतनं आम्हाला प्रवास करायचा आहे, तिकडनं मांगरूळ ठिकाणी जायचं आहे. आणि जसं बसची आपण वाट पाहतो तसे नावेची पण इथे वाट पाहावं लागते. पाणी जरा जास्त आहे इकडे या साईडला पण. आधी पाण्याच्या अगोदर पायदळ इथून जाण्याची वाट होती आणि आता तुम्हाला जर त्या तेलंगणात जायचं असेल तर नावेनं तुम्हाला जावं लागतं. इथून आमचा प्रवास नावेनं सुरू होणार. सो चलो चलो.
नकाशात असतं तर निघतेस.
सो गाईज, आमचे नाव आलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत प्रवास केला, लगेच आता प्रवास नावाचा पैनगंगेच्या तीरावरती आधी पोचलो. थेट महाराष्ट्रातून तेलंगणा आता प्रवास आम्ही अगदी पैनगंगेच्या त्या तीरावरून विथ फॅमिलीसह.